सिंगलखेद पाडा गोरांबा मराठी शाळेची जिर्ण इमारत धोकादायक बिरसा फाटर चे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन जिल्हा परिषद शाळा खेत पाडा गोरांबा तालुका अक्राणी जिल्हा नंदुरबार शाळेची नवीन इमारत बांधा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे निवेदन देतेवेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवारांसह इतर कार्यकर्ते उपस्थित होते निवेदनावर राज्याध्यक्ष गोपाल भंडारी उपाध्यक्ष गणेश खर्डे जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालेंदर पावरा आदींच्या सह्या झालेल्या आहेत जिल्हा परिषद शाळा सिंगलखेत पाडा गोरांबा तालुका अक्राणी जिल्हा नंदुरबार या शाळेत एकूण बेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत शाळेत दोन शिक्षक कार्यरत आहेत इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या वर्गासाठी फक्त एक इमारत आहे तीही इमारत पडीक अवस्थेत आहे सन एकोणीसशे सत्त्याण्णव पासून शाळा सुरू असून शाळेच्या इमारतीची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे दरवाजे खिडक्या तुटलेल्या आहेत भिंतीवरचे प्लास्टर निघालेले आहे इमारतीला भेगा पडल्यात इमारतीची पाहणी करून इमारत निर्लेखित करण्याची गरज आहे ही जुनी इमारत नादुरुस्त व धोकादायक अवस्थेत आहे या इमारतीत विद्यार्थी व शिक्षक यांच्या जीवितस धोका आहे म्हणून जिल्हा परिषद सिंगलखेत पाडा गोरांबा तालुका अकराणी शाळेसाठी नवीन इमारत त्वरित मंजूर करून बांधण्यात यावी अशी बिरसा फाटस संघटनेने मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे मागणी